तर मग मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, आज आहे ना दाजीचे मी भांडणं झाले बघा, लय जोरात भांडणं झाले. मग आले बघा मी आता पळून घरून. मी तुम्हाला म्हणले होते का नव्हते, जेव्हा मी जाईन पळून तेव्हा तुम्हाला मी खोटं खोटं व्हायना तुम्हाला सांगून म्हणून नाटक आहे म्हणून. मग काय आले आता इकडं हॉटेलमध्ये, काय सांगू, बिर्याणी खायला बसले पण पैसेच नाही तर. आता तुम्ही एक काम करा, सगळ्यांनी मला आहे ना फोन पे पाठवून द्या बरं का. म्हणजे मग आता मी परत आणले, तुम्ही म्हणता ना परत आणले, मग पैसे नाहीच का आणले? नाही, फक्त मेकअपचं सामान आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना मेकअप ते नाटक करायला मेकअप लागतोयच का नाही, आहे की नाही, त्याच्यामुळं आता बिर्याणी घेतलेली आहे मी, बघू शकताय तुम्ही, आहे का. तर मग आता या मी खाते तवरक तवरक तुम्ही पटापट पटापट लवकरात लवकर पैसे सेंड करा. आणि जी जळणारी बाई आहे का तिला म्हणते मी, जे जळणारे आहेत माझ्यावर लोक त्याला म्हणते की सांगा आता मी पळून गेले म्हणून घरच्या बाहेर.